नमस्कार. गोदावरी नदी खोऱ्यातील धरणं आपण बघत आहोत. आजच्या ज्या पाच नद्या आहेत त्या आहेत कादवा, मुळा, दारणा, गिरजा, प्रवरा. कादवा नदीवर नांदूर मधमेश्वर धरण जे नाशिक जिल्ह्यात आहे. मुळा नदीवर मुळा धरण जे अहमदनगर जिल्ह्यात आहे. दारणा नदीवर दारणा धरण जे नाशिक जिल्ह्यात आहे. गिरजा नदीवर गिरजा धरण जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे आणि प्रवरा नदीवर भंडारदरा आणि निळवंडे धरण आहे जे अहमदनगर जिल्ह्यात आहे. ठीक आहे. आता कादवा, मुळा आणि दारणा यांच्यासाठी तीच ट्रिक वापरायची आहे जी मी नद्यांची संगमस्थळावर असणारे जे ठिकाणं आहे त्यांच्यासाठी जी वापरली आहे, तुम्ही ते तिकडे जाऊन बघू शकता. राहिला प्रश्न गिरजा नदीचा, त्याच्यासाठी मी ट्रिक बनवली नाही आहे. तर गिरजा नदीवर गिरजा हे धरण आहे, कुठे आहे? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे, ते तुम्ही तसंच लक्षात ठेवायचं. प्रवरा नदीसाठी मी ट्रिक बनवली आहे. ट्रिक आहे, प्रवराने अहमदसाठी भंडाऱ्यातून निळ निळ्या वड्यांचा प्रसाद आणला. तर भंडारा म्हणजे माहिती आहे ना, पूजेच्या वेळेस आपण जो भंडारा घालतो, तर त्याचा प्रसाद ती अहमदसाठी घेऊन येते. प्रवराने अहमदसाठी भंडाऱ्यातून निळ्या वड्यांचा प्रसाद आणला. प्रवरावरून प्रवरा नदी, अहमदसाठीवरून अहमदनगर, भंडाऱ्यातून वरून भंडारदरा हे धरण आणि निळ्या वड्यांचा प्रसादवरून निळवंडे हे धरण. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.